Ahmednagar प्रभाग क्रमांक बारा कापड बाजार सारडा गल्ली या ठिकाणी कचरा ठेकेदारांचा हलगर्जीपणा आज सकाळी दिसून आला. या ठिकाणी अक्षरशः दुपारी बारा वाजेपर्यंत कचऱ्याचा ढीग साचलेला पाहायला मिळाला. व्यापारी वर्गांना त्यांची दुकानं उघडण्यासाठी अडचण निर्माण झाली. यावेळी व्यापाऱ्यांनी स्थानिक नगरसेवक बाळासाहेब बोराटे तसेच माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्याशी संपर्क करून त्यांना घटनास्थळी पाचारण केले. घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर अक्षरशः सारडा गल्ली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला होता, तर मोठ्या प्रमाणात दुर्गंधी सुद्धा पसरलेली होती. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर व नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी कचरा संकलन करणारा ठेकेदार तसेच सुपरवायझर यांना धारेवर धरलं. यावेळी सॅनिटरी इन्स्पेक्टर यांना विचारणा केली असता त्यांनी ओढवाओढवीची उत्तरं दिली. त्यावर उद्यापासून या ठिकाणी कचरा राहणार नाही याची लेखी नोंद त्यांच्याकडून घेण्यात आली. तसेच पुढील काळात जर या ठिकाणी कचरा राहिला तर महापालिका आयुक्ताच्या दालनात रस्त्यावर साचलेला कचरा टाकण्यात येईल असा इशारा नगरसेवक बाळासाहेब बोराटे व माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी यावेळी बोलताना दिला आहे.
हो, ज्या कर्मचाऱ्यांना दहा वेळा ह्या इथल्या व्यापाऱ्यांनी वेळोवेळी पत्र दिलेले आहे, पण निवेदन दिलेलं आहे की लोक लाखो रुपये इथले ल- व्यापारी टॅक्स भरतात, भर बाजारपेठ आहे, नगर जिल्ह्याभरातून लोक या ठिकाणी येतात खरेदीला आणि यांचे हे भिकार चाळे महापालिकेचे जे जे कोणी आहे आरोग्य खात्यातले, या असा कचरा पडून राहतो. आता वाजले साडेबारा, साडेबाराचा टायमिंगपर्यंत एक कचरा जर पडून राहिला, एखाद्या खेड्याचं स्वरूप या महापालिकेने आणलेलं आहे या भागाला, व्यापारपेठेला, ही पूर्ण व्यापारपेठ उद्ध्वस्त करायचं कारस्थान नगर शहराचे आयुक्त करतायत, त्यांचं दुर्लक्ष आहे पूर्ण, त्याच्यामुळे ही गोष्ट होती. आयुक्तांना आम्ही फोन केला, त्यांना सांगितलं तर ठेकेदाराचं ठेकेदार संपावर गेले असं सांगण्यात आलं आम्हाला. अहो, एवढे पैसे लोकांच्या शास्तीच्या घरपट्टीच्या रूपातून जमा होतात, त्यांना त्यांचे बिल वेळेवर मग कशासाठी हे वेळ का वेळ काढता? आणि आमचं हेच म्हणणं आहे की ह्या भागात जो कचरा गोळा साठवण तुम्ही सगळ्या भागाचा जो साठवून आणता या ठिकाणी कचरा, तो उद्यापासूनच आणला. आता त्यांनी लेखी दिले, सेंटर इन्स्पेक्टर आमचं चांदणे आणि अजय सौदे यांनी लेखी दिलेले आहे की या ठिकाणी आम्ही उद्यापासून साठवण करणार नाही, आम्ही जे काही बाजूला ह्याची व्यवस्था करू. तसं न झाल्यास आम्ही कचरा उचलू, वेळ दरवेळेसप्रमाणे आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांच्या अंगावर टाकून देऊ कचरा. किल्ल्याने जे चढवलेले घोडा घोड्यावर बस बळजबरी बसवलेले लोक आहेत ते, यांचा ना कुठला कोर्स झालेला ना काही सॅनिटरी इन्स्पेक्टरचा, यांना प्रमोशन दिलं, याची बिगारीची ऑर्डर आहे, याला सॅनिटरी इन्स्पेक्टर केलेलं आहे. तो उपायुक्त जो आहे कचऱ्यावरचा, तो एसीत बसतो आणि तिथं लोकांचं नगरकारांचं शेण खातो, तो पैसे खातो तिथं बसून आणि इथं येत नाही. प्रत्यक्ष येऊन पाहिलं तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. उद्या त्यांना गाड्या द्या किंवा जागा द्या नवीन सापडून, त्या ठिकाणी कचरा गोळा करतील. हां, इथंच कचरा गोळा करायचा, इथं लोकांनी धंदे कसे करायचे? पूर्ण बाजारपेठ उद्ध्वस्त करायचं कारस्थान हे महापालिका प्रशासनाकडनं होतंय.
आपल्या शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये कापड बाजार, त्याचप्रकारे घास गल्ली, मोची गल्ली आणि मुख्यतः सारडा गल्ली. इथं जर बघितलं, हे सारडा गल्लीत सगळ्या मेन मेन दुकानं, मोठे मोठे स्टोअर, शोरूम इथं सगळे असताना इथं मध्ये रस्त्याच्या दुकानांच्या समोर हा कचरा टाकला गेला आहे. आजच त्या ठिकाणी महापालिका प्रशासनाशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचं जवळजवळ त्यांच्याशी पण बोलणं आलं, ते म्हणले आमचं सहा महिने बिल अदा केलं नाही पालिकेने. आयुक्तांकडे, उपायुक्तांकडे, संबंधित अधिकाऱ्यांकडे आम्ही वारंवार पाठपुरावा केलेला आहे, त्यांना लेखी दिलेलं आहे, आम्हाला काम अशा परिस्थितीमध्ये करता येणार नाही. आणि जवळजवळ काही कोटींमध्ये हे बिल थकल्यामुळं आज ही वेळ आलेली आहे. जवळजवळ बारा एक वाजलेला आहे तरीसुद्धा हा कचरा आहे तसा आहे. ग्राहक ग्राहक असू, व्यापारी असू, इथले दुकानदार असू, यांनी कसं सहन करायचं आहे? आणि अशा परिस्थितीमध्ये आत्ता संबंधित जो सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे या परिसरातला, याला सुद्धा विचारलं, यांनी सांगितलं आम्हाला त्या ठिकाणी आज झालं, आता इथून पुढं होणार नाही. म्हणजे यांनी यांची चूक कबूल केली. इथून पुढं जर असं झालं, टनभर कचरा पालिकेत आणू आणि आयुक्तांच्या दालनात आहे, आयुक्त कमिशनर हे फार मोठं पद जरी असलं, आमचा ग्राहक आणि व्यापारी देखील आमच्यासाठी मोठा आहे. त्याच्यामुळं त्यांना इशारा आहे, त्यांनी काय असेल ते ठेकेदाराचं पेमेंट असू, आम्हाला हे कारण तुम्ही देऊ नये. बरेचसे पालिकेकडे हे कारण नाही आहे की आमच्याकडे पैसेच नाही ठेकेदारा बिल अदा करायला. तुम्ही तुमचं काय उपाययोजना करायची, काय मार्ग काढायचा हा तुमचा विषय, परंतु इथून पुढं हा विषय परत होता कामा नये, नाहीतर यांना आम्ही जो दिलेला इशारा आहे त्या पद्धतीने आम्ही ते करू आणि गुन्हा दाखल झाला तरी तो आमच्यावर होईल. आम्ही व्यापाऱ्यांसाठी हा लढा शंभर टक्के उभारू.
नमस्कार. अहिल्यानगर व्यापारी महासंघाच्या वतीनं अनेक वेळेस महानगरपालिकेकडे ज्या पद्धतीने भर कापड बाजार परिसरात, सारडा गल्ली परिसरात, मोची गल्ली परिसरात ज्या पद्धतीने कचरा ठेकेदार कचरा आणून जमा करतात त्याची परिस्थिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की अत्यंत घाणेरडा वास इथं सुटलेला आहे. दुपारचे एक वाजायला आले तरी सुद्धा अजूनपर्यंत व्यापारी आपले दुकानं उघडू शकले नाही आहेत. अनेक वेळेस यांच्याकडे पाठपुरावा करून देखील गेली तीन वेळेस ही असा प्रसंग उद्भवला होता व आज ही चौथी वेळ आहे. आणि या प्रसंगात अनेक जे शहरात बाजारपेठेत लोक येतात त्यांना दुर्गंधीचा वास सहन करावा लागतोय. व्यापाऱ्यांना आपल्या दुकानं उघड उघडता येत नाही आहे. सकाळ सकाळ माणूस एक चांगल्या भावनेने येतो आणि दुकानदारी सुरू करायची या उद्देशाने येतो आणि आल्याबरोबर त्याला या कचऱ्याचा सा सामोरे जावं लागतं. ही अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. अनेक वेळेस महानगरपालिकेच्या आयुक्तांना याच्याबद्दलची साथ घातली, परंतु कोणतीही कारवाई होत नाही. दरवेळेस आम्हाला आमचे लोकप्रतिनिधी जे आम्ही आमच्या हक्काने निवडून दिलेले आहेत त्यांना बोलवावं लागतं आणि त्यांच्या प्रयत्नातून मग बाळासाहेब बोराटे असतील, अभिषेक कळमकर असतील यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने त्यांची ते आल्यानंतर हे कचरा साफ होतो, तर हे आता आम्ही या सगळ्या प्रकरणाला थकलेलो आहेत आणि यापुढं आम्ही निश्चित एक मोठा आंदोलन या कामी उभारणार आहे. आणि आत्ता जेव्हा बाळासाहेब बोराटे आणि अभिषेक कळमकर यांनी पुढाकार घेतला आणि इथलच्या सॅनिटरी इन्स्पेक्टरला बोलून घेतले, तर त्यांच्याकडे बघून असं वाटत नाही की ते काही एक सॅनिटरी डिपार्टमेंटचे अधिकृत ज्या पद्धतीने शिकलेले असले पाहिजे, ज्यांना त्यांना त्याचे गांभीर्य कळायला पाहिजे की या दुर्गंधीतून अनेक लोकांना, दुकानदारांना जो त्रास होतो आणि जी त्यांच्यावरती आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे, त्याच्या निमित्ताने निश्चितच ही खूप दयनीय परिस्थिती आहे. आत्ता जे त्यांनी लिहून दिलेले आहे नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या नावाने की आम्ही इथून पुढं असं होऊ देणार नाही. आम्ही सांगतो बाळासाहेब, तुम्हाला विनंती आहे की यापुढे जर का असं झालं तर आम्ही तुम्हाला बोलवणार नाही. आपण हम नेहमीच आमच्या सोबतीला उभे राहतात, परंतु यापुढं आता व्यापारी ही हा लढा आपल्या हातात घेईल आणि निश्चित आयुक्त साहेबांच्या दालनात जाऊन आम्ही धरणा देऊ आणि हा कचरा त्यांच्याकडं सगळे आमच्या आमच्या कॅरी बॅगेत भरून तिथं जमा करू, एवढंच मी सांगतो. आणि हा आंदोलन होणार जर का इथून पुढं या पद्धतीने कचरा इथं साठवला गेला तर आणि व्यापाऱ्यांना त्रास झाला तर.
नमस्कार, मी सारडा गल्लीतला व्यापारी किशोर ड्रेसेस बोलत होतोय. ही आता ही तिसरी वेळी हा प्रॉब्लेम आहे. आम्ही आयुक्तांनाही पत्र दिलं, नगरसेवकांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, परंतु कोणत्याही प्रकारच्या कारवाई होत नाही, कोणी डील देत नाही. आयुक्तांकडे आमचा व्यापारी असोसिएशनच्या तक्रार गेलेल्या आहेत, आम्ही स्वतः समक्ष जाऊन भेटलो तरी कोणतीही कारवाई होत नाही. जर असं काही झालं तर महापालिकेचे आयुक्त आम्ही दालनात येऊन त्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारावी. हा कचरा सगळा आम्ही तिथं जमा करणार आहे, ह्याची नोंद त्यांनी घ्यावी.